नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. लाडकी बहीण योजनेच्या जनजागृती कार्यक्रमात दोन गटात शाब्दिक चकमक, सभागृहाचे शुल्क न भरल्याने झाला वाद, काँग्रेस व भाजपा कार्यकर्ते आले आमने सामने. सध्या महाराष्ट्रात लाडकी बहीण ही योजना विक्रमी उंच उडी घेत महिलांना मात्र चांगलेच कामाला लावल्याचे दृश्य निदर्शनास येत आहे. तर ठिकठिकाणी सत्ता पक्षाद्वारे या योजनेबाबत जनजागृती ही मोहीम राबवली जात आहे. काही कालावधीतच विधानसभा निवडणूक होणार असल्याने सत्ता पक्षातील अनेक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते ही योजना जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी उत्साही दिसत आहेत. असाच काहीसा प्रकार उमरेड तालुक्यातील सिरसी गावात घडला. येथे लाडकी बहीण या योजनेचा जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. परंतु आयोजकांनी ग्रामपंचायत सभागृहाचे शुल्कच न देता कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे वृत्त ग्रामपंचायत सदस्य व सरपंच यांना समजले. मग काय, गावकऱ्यांसहित कार्यक्रमस्थळी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व गावकरी पोहोचले. काँग्रेस, भाजपा, शिवसेना हेही कार्यकर्तेसुद्धा आमनेसामने आलेत आणि सभागृहातच शाब्दिक वादाला सुरुवात झाली. शाब्दिक चकमक सुरू असताना काही हौशी एकमेकांच्या अंगावरही धावून आलेत. वाद जास्तच उफाळत असल्याचे चित्र बघून आमच्या लाडक्या बहिणींनी मात्र घरचा रस्ता पकडला. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला माजी आमदार सुधीर पारवे यांचीही उपस्थिती होती. त्यांनी मध्यस्थी करीत हा वाद सोडविण्याचा प्रयत्नही केला, परंतु दोन्ही गटातील पदाधिकारी कुणाचेही ऐकायला तयार नसल्याने हा वाद पोलिसांच्या कोर्टात पोहोचला. दोन्ही गटाने एकमेकांविरोधात तक्रार दाखल केली. भाजपा नेते व ग्रामपंचायत सदस्य मनोज दांडगे यांच्या तक्रारीवरून सरपंच वंदना बुटे व इतरांवरती, तर सरपंच वंदना बुटे यांच्या तक्रारीवरून मनोज दांडगे यांच्यावर बेला पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सुरू आहे. ग्रामपंचायतमधील दोन पक्षीय वादाला व राजकारणाला सिरसी येथील जनता त्रस्त झाली असून राजकीय पेच केव्हा समाप्त होईल याची गावकरी प्रतीक्षा करीत आहेत. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.